हॅलो, नमस्कार सर्वांना आणि श्री स्वामी समर्थ. तर पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी दुधी भोपळ्याची भाजी बनवते. त्यासाठी एक भोपळा मी कट करून घेतला. त्यानंतर मी इथे भरपूर मिरच्या भाजून घेणार आहे, कारण मला इतर भाज्यांसाठी सुद्धा मिरची वाटलेली लागणार आहे. यातले फक्त मी दोन ते तीन चमचे या भाजीसाठी वाटलेली मिरची घालणार आहे. त्यासाठी मी इथं भरपूर मिरच्या भाजून घेतल्या आहेत एकदाच. त्यानंतर मूठभर अशी कोथिंबीर मी धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. आणि जो काही आपण भोपळा कट करून ठेवला आहे तो आता आपल्याला पाण्यात घालून ठेवायचा आहे. त्यानंतर मी अगोदरच शेंगदाणे एकदम खरपूस असे भाजून थंड होण्यासाठी ठेवले होते. आता त्याचा आपल्याला कूट करायचं आहे आणि कूट असं करायचं आहे की खूप जास्त बारीकही नाही आणि खूप मोठंसुद्धा नाही. त्यानंतर ज्या काही मिरच्या आहेत तर त्यातल्या मी थोड्याशा घेतल्यात भाजीपुरत्या आणि त्यातच एक दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि जे काही आपलं खडे मीठ असतं तर ते घातलं आहे आणि मी इथंच मिठाचा वापर करते आहे. त्यानंतर मी भाजीत मीठ घालणार नाही आहे. मग आता मी मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे. तर इथे कढईमध्ये एक वाटी मी मूग भाजून घेते आहे, कारण भाजलेले मूग त्याची एक टेस्ट म्हणजे खूप खमंग आणि छान लागतात खायला आणि भाजल्यामुळं ते लवकर शिजले जातात, म्हणून आपल्याला मूग भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजलेले मूगसुद्धा असेच खाल्ले जातात, मिठाचं पाणी वगैरे लावून मस्त लागतात, खूप छान लागतात. आमच्याकडे असे मूग खाल्ले जातात भाजून. आता हे मूग आपल्याला काय करायचं आहे की कुकरमध्ये मी अगोदरच पातेल्यात कोमट पाणी केलेलं होतं, तर ते पाणी घालून हे मूग आपल्याला त्या पाण्यात घालायचे आहेत आणि तीन ते चार शिट्ट्या करायच्या आहेत. तीन शिट्ट्यात तर सहजच मूग शिजले जातात आणि या पद्धतीने आपल्याला दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड होऊ द्यायचा. बघू शकता आपले मूग शिजून झालेले आहेत. तर आता इथं आपली सगळी तयारी झालेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. त्यानंतर आता हे तेल गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं, तडतडलं, लाल झालं की आपल्याला त्याच्यात बारीक कट केलेला लसूण आणि एक दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता हे सगळं छान तळून झालं की त्याच्यात आपल्याला दोन चमचे हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आहे आणि एक दोन तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि लगेचच त्याच्यात एक अर्धा चमचा आपल्याला हळदी पावडर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातच आपण चिरलेल्या ज्या काही भोपळ्याच्या फोडी आहेत त्या घालायच्यात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून बारीक कट करू शकता भोपळा, आमच्याकडे आम्हाला असाच आवडतो. त्यानंतर एक वाफ काढायची आहे.
जसं की कमी पाण्यात आपण भोपळा म्हणा, बटाटा असो, वांगे असो, कमी म्हणजे त्याच्या त्याच्या अंगच्या पाण्याने जर शिजवलं तर कुठलीही भाजी नक्कीच छान बनते. त्यासाठी इथं खूप कमी पाण्यात अगोदर मी भोपळा वाफवून घेतला. त्यानंतर जे काही शिजवलेले मूग आहेत तर ते मूग आपल्याला असं फुलपात्राच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचे आणि हे बारीक केलेले मूगसुद्धा आपल्याला भोपळ्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आहे. भोपळा आणि मूग घातलेली भाजी अतिशय चविष्ट लागते. तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, खूप खूप छान लागते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर मी घातली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स केलं आहे. त्यानंतर जे काही आपण शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं होतं तर ते तीन ते चार चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. आमच्याकडे जास्त कूट घातलेल्याच भाज्या खाल्ल्या जातात, त्यासाठी प्रत्येक भाजीला आमच्या इकडे शेंगदाण्याचं कूट असतंच आणि म्हणून मी इथं थोडंसं जास्त घातलं. आता आपल्याला परत एकदा एक वाफ काढायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकताय या पद्धतीचा भोपळा जो काही आहे किंवा ही जी भाजी आहे तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता आणि जर भाकरीसोबत खायची असेल तर तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता अजून एक ग्लासभर. पण इथं मी एक अर्ध फुलपात्र पाणी घातलेलं आहे, कोमट पाणी, आणि एक दोन तीन मिनटं परत भाजी शिजवून घेतली. बघू शकता मस्त झालेली. तर एकदा या पद्धतीने भोपळ्याची भाजी करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.